अतिशय हृदयस्पर्शी असा शैक्षणिक वर्ष सन 2024-25 जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धेचा हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मी मॅडमना विनंती करतोय, खो खोच्या ग्राउंडचे लगेच आपण उद्घाटन करावं.
मधूनच जाऊया
मॅडम, आपले जत, शिराळा, आटपाडी या तालुक्यातून हे विद्यार्थी आणि सर्व आमचे मोहनराव गायकवाड साहेब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून खो खो मैदानाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आपण सन्माननीय प्रमोद पावणे यांच्या शुभ हस्ते आणि आपण सर्वजण उपस्थित आहात, आपल्या साक्षीनं कबड्डी या ग्राउंडचं उद्घाटन आपण लगेचच करून घेतोय.
पलीकडे पलीकडे.
सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही स्वागत. सर्वच खेळबाबी आणि त्या खेळाचे या विद्यार्थ्यांना आपण या क्रीडांगणाचं उद्घाटन करण्याची संधी देतो. जिथं कर्तृत्व आहे त्या ठिकाणी संधी नेमकी मिळेल.
इकडे बघ जरा दादा. हा फोड.